साप्ताहिक आणि मासिक नियोजन इयत्ता चौथी, माहे ऑगस्ट पहिला सप्ताह, माहे ऑगस्टमधील पहिला सप्ताह याचं हे साप्ताहिक नियोजन आहे. अनुक्रमांक आहे, त्यानंतर विषय, पाठ्यघटक, अध्ययन मुद्दे आणि पाठ्यांश, अध्ययन अनुभवांचे स्वरूप, साधनतंत्रे आणि आवश्यक साहित्य. तर पहिला विषय आहे मराठी, त्यामध्ये धडा आहे मला शिकायचे, पाचवा धडा आहे आणि त्यानंतर एक छोटा उतारासुद्धा दिलेला आहे, आम्ही कथा लिहितो. तर अध्ययन मुद्दे आहेत धड्याचे अध्यापन, मला शिकायचे या धड्याचे अध्यापन करायचं आहे, कठीण शब्द, वाक्यप्रचार, ओळख यांची आणि आम्ही कथा लिहितो याचं वाचन आपल्याला करायचं आहे. तर ह्या पहिल्या आठवड्यामध्ये पायाभूत चाचणी आहे मित्रांनो आपल्या मराठी विषयाची. तर अध्ययन अनुभवांचे स्वरूप आहे कथेतील मुद्द्यांचा वाचन आणि त्यावर चर्चा करणे, चित्रनिरीक्षण करून कथा तयार करणे व कथन करणे, थोडक्यात कथा तयार करणे. तर उपक्रम आहे टिळक पुण्यतिथी आणि लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती साजरी करणे. तर मला शिकायचं आहे या कथेतील मुद्द्यांचं वाचन आणि त्यावर आपल्याला कथा तयार करता येईल आणि त्याचं सादरीकरण वर्गामध्ये घेता येईल. तर साधनतंत्रे आहेत कथन, चर्चा आणि भाषणे जयंती आणि पुण्यतिथीनिमित्त, आणि यासाठी पाठ्यचित्र आणि चित्रवाचन आणि यांचे फोटो, टिळकांचे आणि साठ्यांचे फोटो आपल्याला इथं लागतील. त्यानंतर दोन नंबरला गणित, बेरीज, उजळणी आणि संख्याज्ञान हे आपण यामध्ये घेणार आहोत. तर बेरीज ही क्रिया, उजळणी त्याची आणि संख्याज्ञान, पुन्हा एकदा संख्याज्ञानाची उजळणी आपण इथं घेणार आहोत. तर बेरीज करणे, उभी मांडणी, अंकी बेरीज, त्यानंतर स्वाध्याय आणि सराव आणि तोंडी उदाहरणं आणि यामध्ये पायाभूत चाचणी गणिताची या आठवड्यातच आपण घेणार आहोत. दिलेली बेरजेची उदाहरणे सोडणे, उभी मांडणी करून बेरीज तयार करा. त्यानंतर पान नंबर एकवीस वरील स्वाध्याय सोडवा आणि सराव आहे संख्याज्ञान घेणे. तर संख्याज्ञान चार पाच अंकी संख्यांचं वाचन आणि लेखन याचा सराव प्रत्येक आठवड्यामध्ये घेतलेला आहे. तर साधनतंत्रे आहे प्रात्यक्षिक आणि स्वाध्याय आणि आवश्यक साहित्य आहे उदाहरणं आणि तक्ता, उदाहरणांचा तक्ता आपण करू शकतो. त्यानंतर तिसरा आहे इंग्रजी, युनिट टू. युनिट टू सुरू झालेलं आहे इंग्रजीचं मागच्या आठवड्यापासून. Action words and phrases, row row your boats and garden of words. तर रो रो your boats ह्या कवितेचं पुन्हा एकदा सादरीकरण आणि त्यानंतर गार्डन ऑफ वर्ड्स फर्स्ट हे आपण इथं घेणार आहोत. त्यानंतर आहे listen carefully and play and enact from group and make sentences and sing a song with action, make a card of words. तर विद्यार्थ्यांकडून सुद्धा आपण ह्या ह्याचे गार्डन ऑफ वर्ड्सचे कार्ड एका कागदावर तयार करून घेऊ शकतो. तर यासाठी आहे ॲक्टिंग आणि सिंगिंग आणि फ्लॅश कार्डचा आपण इथं वापर करू शकतो. त्यानंतर परिसर अभ्यास एक, घरोघरी पाणी हा पाचवा धडा आहे. पाण्याची गरज आणि पाण्याचे भांडे, गावाचा पाणी पुरवठा आणि प्रश्नोत्तर. मागील जो धडा आहे तोच पुढे इथं घेतलेला आहे. पाण्याची भांडे कोणकोणते वापरायचे, गावाचा पाणी पुरवठा कशा पद्धतीने होतो हे आपण यामधून सांगणार आहोत. तर पाण्याची गरज कोणत्या कारणासाठी असते आणि पाण्याची काळजी कशी कशी घ्यावी हे समजून सांगायचं आहे. आणि उपक्रम आहे पाणी जपून वापरा, पाण्यावरचे घोषवाक्य आपण इथे लिहून घेणार आहोत आणि ते पाठ करून घेणार आहोत. तर यासाठी कथन आणि स्पष्टीकरण आणि पाण्याचे नमुने, वेगवेगळ्या प्रकारचे पाणी, वेगवेगळ्या पद्धतीचे पाणी, त्याचे नमुने आणले आणि चित्र हे सुद्धा इथं आपल्याला आवश्यक साहित्य वापरता येईल. परिसर अभ्यास दोनमध्ये आहे शिवरायांचं शिक्षण. तर मागच्या आठ आठवड्यामध्ये शिवरायांचं बालपण झालं होतं. यामध्ये शिवरायांचं शिक्षणाचा धडा आहे. शिवरायांच्या शिक्षणाचा प्रारंभ, पुण्याचा कायापालट आणि दादोजी कोंडदेव. तर शिक्षणाचा प्रारंभ कसा झाला शिवाजी महाराजांच्या जन्मानंतर आणि जिजाऊबाईंनी कोणतं कार्य केलं आणि शहाजीराजांनी दादोजी कोंडदेवांबरोबर इतर कोणत्या शिक्षकांनाही शिवाजी महाराजांना शिकवण्यासाठी पाठवलेलं, त्याचे त्याची माहिती या पाठामध्ये आहे. तर कथन आणि चर्चा असं आणि प्रसंगचित्र. तर शिवाजी महाराजांच्या सर्व चित्रांचा संग्रह मी केलेला आहे आणि त्याचं एक बुकलेट तयार केलेलं आहे, त्याचासुद्धा तुम्ही मी इथं वापर केलेला आहे. तर पहि नंतर आहे खेळू, शिकू आणि करू. तर विविध हालचाली खेळी खेळामध्ये मध्ये आहे आणि कवायत संचलन आणि कवायतीचे प्रकार हे आपल्याला या आठवड्यामध्ये उपयोगी पडणार आहे, कारण पुढचा आठवडा हा पंधरा ऑगस्टचा आहे. तर पंधरा ऑगस्टची तयारी आपण यासाठी घेतलेली आहे. कवायत संचलन, संगीतमय कवायत संचलन आणि प्रकार सराव करून घ्यायचा आहे, सराव आहे आणि बँड पथकचा इथं आपण वापर करू शकतो. शिकूमध्ये आहे अभिरुचीपूर्वक उपक्रम, हा दुसरा भाग आहे. तर भिंगरी बनवणे आणि राख्या तयार करणे, राख्या या राखी पौर्णि राखी पौर्णिमेसाठी आपल्याला घेता येईल. त्यानंतर पुठ्ठ्याची भिंगरी कशी बनवायची, तसेच राखीसाठी साहित्य आणून राख्या बनवून घ्यायचं आहे. प्रात्यक्षिक आहे यामध्ये साधनतंत्रे आणि भिंगरे आणि राखी साहित्य याचा आपण इथं सा आवश्यक साहित्य म्हणून वापर करणार आहोत. त्यानंतर करूमध्ये आहे शिल्प.
कागदकाम आणि कागदापासून शिल्प तयार करणे. तर कागदापासून त्रिमितीय मुखवटे कसे बनवायचे, शिल्प कसं बनवायचं, त्रिमितीय मुखवटे ते पुस्तकातही दिलेलं आहे आणि त्या पद्धतीनं तुम्ही अजून वेगवेगळ्या पद्धतीनं करू शकता. आणि प्रात्यक्षिक हे साधनतंत्र आहे आणि कागद आणि रंग यांचा वापर करून मुखवटे तयार करता येईल. कात्रीचा पण इथं उपयोग आपल्याला होणार आहे. तर अशा पद्धतीनं पहिला सप्ताह ऑगस्ट महिन्यातला, तर याचं हे साप्ताहिक नियोजन तुम्हाला दिलेलं आहे. तर हे साप्ताहिक नियोजन आहे आणि त्या पद्धतीने ते तुम्ही लिहून काढू शकता. तुम्हाला स्टॉप करून तुम्ही हे स्क्रीनशॉट काढूनही हे लिहू शकता. तर अशा पद्धतीनं ऑगस्ट पहिला सप्ताह याचं हे नियोजन आहे. पुढील व्हिडिओमध्ये मी दुसऱ्या सप्ताहाचं स साप्ताहिक नियोजन पाठवेन. तोपर्यंत धन्यवाद.